नमस्कार, आज आपण भैरोबा गल्ली येथे आलो आहोत. 16 लाख रुपये खर्चून फक्त पत्र्याची खोली बांधून दिल्याबद्दल नागरिक संताप व्यक्त करत असून आज ते उपोषणासाठी बसले आहेत. नक्की उपोषण करायचं कारण काय होतं तुमचं? काय अडचण आहे आता?
उपोषण करायचं कारण सर असं आहे की ही तालीम आपली जी जुनी होती ती पाडून नवी तालीम बांधण्याची प्रक्रिया 2022ला सुरू झाली आणि ती पाडून आम्हाला वाटलं की एक सुसज्ज तालीम आमच्या मुलांसाठी इथं उभी केली जाईल. तर त्याच्यानंतर ही खोली आम्हाला 3 ते 4 लाख रुपयात बांधून दिली आणि आमची फसवणूक केली अशी आमची भावना होती. त्यामुळं आम्ही सदर घटनेची माहिती माहिती अधिकार कायद्याअंतर्गत सविस्तर मागवली. त्यातनं धक्कादायक बाब समोर आली, बऱ्याच गोष्टी अशा आल्या. आम्हाला वाटलं होतं 4 लाख रुपयाला हे काम झालं असेल किंवा 5-6 लाख रुपयाला, तर या तालमीसाठी 16,30,000 रुपये एवढा भरघोस निधी सरकारनं उपलब्ध करून दिला होता. आणि यामध्ये 2022मध्ये 1000 रुपये स्क्वेअर फूट असं पत्र्याच्या खोलीच्या बांधकामाचा दर होता. त्यानं 6.5 ते 7 लाख रुपये खर्च येणं अपेक्षित होतं, पण तेवढा खर्च न येता हा भव्य दिव्य खर्च असा आलाय. आपण त्याच्या खोलात गेलो असता आपल्या असं लक्षात आलं की बऱ्याच गोष्टींचा खर्च एकतर जास्त 10 ते 15 पट जास्त दिलाय कागदपत्रात, किंवा मग केलेली कामच नाहीत आणि कामं केलेली आहेत असं कागदपत्रात दिलेलं आहे. उदाहरणार्थ आता हा कलर घ्या, ह्या कलरला तुम्ही हात पुसला तरी पण तुम्हाला हे सगळं पांढरं लागतंय हाताला. तर हे कलर नसून हा पावडर आहे, ही पावडर आहे. हे 1000-2000 रुपयात काम केलंय, कलरला खर्च कागदपत्रात दिलाय 52,000 रुपये. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
एवढ्या खर्चात काय झाले असते असे तुम्हाला वाटते?
एवढ्या खर्चात सर 2 मजली RCC इमारत उभी राहून व्यायामाचं साहित्य आलं असतं मुलांसाठी, आणि तीच आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला माहिती अधिकारातून काय माहिती मिळाली?
माहिती अधिकारातून आपल्याला माहिती मिळाली की खर्च किती झालेला आहे. तेव्हाच कळालं की 16,30,000 रुपये खर्च झालेला आहे. आणि नकाशा जो आहे आपण मंजूर नकाशा मागवला, त्या नकाशात खिडक्या 5 दिलेल्या आहेत. आणि इथं बघा हे विंडो वगैरे लिहिलेलं आहे, या 5 खिडक्या आहेत आणि प्रत्यक्षात तुम्ही बघताय की 3च खिडक्या सद्यस्थितीत उपस्थित आहेत इथं. आणि त्याचा पण 7 ते 8 हजार रुपये बाजारभावाप्रमाणे खर्च आहे. त्यांनी दिलाय जवळजवळ 39,000 रुपये खर्च. त्यात सुद्धा पैसे खाण्याला काही लिमिट ठेवलेलं नाही.
या कामात दोषी असलेल्या वर काही कारवाई झाली पाहिजे का असं तुम्हाला वाटते का?
हो, त्यांच्यावर निश्चित कारवाई झाली पाहिजे. त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, त्यांचं लायसन रद्द केलं पाहिजे की जेणेकरून इथून पुढं ते कुठलंही काम करायला सक्षम राहणार नाहीत किंवा खाल्लेले पैसे त्यांच्याकडून वसूल करून त्या दोन मजली तालीम आणि व्यायामाचं साहित्य आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
या कॉन्ट्रॅक्टदाराने अजून काही कामं केलेत का इथं, त्याची चौकशी झाली पाहिजे का?
हा, चौकशी झालीच पाहिजे, कारण इथं 16 लाखाच्या कामात जर 8-10-10 लाख रुपये खात असतील तर मग बाकीचे आणखीन किती कामं आणि किती मोठ्या प्रमाणात केले आहेत ह्याची पण चौकशी झाली पाहिजे. आणि हे सरकारचे पैसे, जनतेचे पैसे यांनी असंच मातीमोल करून युवकांची स्वप्न धुळीला मिळवलीत, त्यांची चौकशी होऊन कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे.
प्रशासनावर तुमची नाराज आहे का? त्यांनी कशी त्यावेळेस ते दिले की काम पूर्ण झालं ही माहिती?
मग आमची तक्रार अशीच आहे की जे संबंधित प्रशासनातले अधिकारी आहेत, मुख्याधिकारी असेल, चीफ इंजिनियर असेल नगरपालिकेचा, ह्यांनी ह्या सगळ्या कागदपत्रात पूर्णतेचा दाखला, कंप्लिशन सर्टिफिकेट आपण मागवलं होतं, तर मुख्याधिकारी मॅडमनी हे काम माझ्या खात्रीने पूर्ण क्षमतेने व्यवस्थित काम झालं आहे असं सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि त्यांची बिलं निघण्यासाठी त्यांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीत ते सुद्धा दोषी आहेत, त्यांच्यावर सुद्धा चौकशी होऊन जर दोषी असतील तर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मुख्याधिकारी आलेले का पाहणीला इथे, काय अशी कल्पना?
मुख्याधिकारी आम्ही ह्या प्रक्रियेत आहेत तो तेव्हापासून मुख्याधिकारी तर उपस्थितच नाही तिथं, आणि ते नगरपालिकेत सुद्धा आम्ही गेलो तर तिथं पण उपस्थित नसतात कधी.
भैरोबा गल्लीमध्ये व्यायामशाळेसाठी आदरणीय विधान परिषदचे सदस्य अरुणांना लाड यांच्या आमदार फंडातून 16,30,000 रुपये या ठिकाणी व्यायामशाळेसाठी देण्यात आलेले आहेत. परंतु या ठिकाणी या तालीमशी संबंधित जे युवक आहेत ते सर्वांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जे झालेलं काम आहे हे अतिशय निकृष्ट अशा पद्धतीचं काम झालेलं आहे आणि त्याची चौकशी होणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर त्या संदर्भात संबंधित एजन्सीला या ठिकाणी मी चौकशीचे आदेश देत आहे, जेणेकरून यामध्ये जी काही अनियमितता झालेली आहे ही अनियमितता या ठिकाणी लोकांसमोर येणं हे फार गरजेचं आहे. तसंच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची या युवकांची मागणी आहे की त्यांना व्यायामासाठी व्यायामशाळेचं साहित्य गरजेचं आहे आणि त्या संदर्भात येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून क्रीडा विभागाकडून मी त्यांना या ठिकाणी साहित्य देण्याचं नियोजन करून देतो. या जे काही मागण्या आहेत त्या अतिशय रास्त अशा पद्धतीच्या यांच्या मागण्या आहेत.
परंतु त्यावर एका दिवसामध्ये हे स्ट्रक्चरल ऑडिट करणं, बाकीच्या गोष्टी करणं हे शक्य नाही. तर मी आता त्यांना आवाहन करतोय की त्यांनी या ठिकाणी या संदर्भात जे काय आज उपोषण सुरू केलेलं आहे ते या ठिकाणी मागं घ्यावं आणि या संदर्भातली चौकशी लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करून त्या ठिकाणी अहवाल देता येईल. आणि जसं आत्ता सांगितलं त्या पद्धतीनं व्यायामाचं साहित्य लवकरात लवकर देण्याचं या ठिकाणी मी नियोजन करतो.
आज आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथं उपोषणाला बसलो होतो की झालेला जो भ्रष्टाचार आहे त्या संबंधित ठेकेदारांवर, अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं, जेणेकरून इथून पुढं ते अशा प्रकारचं गैरकृत्य करणार नाहीत. तर माननीय आमदार जे आहेत आपल्या कराड उत्तरचे, त्यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की मी या संबंधित गोष्टीत वैयक्तिक दखल घेऊन त्या गोष्टीचे आदेश देतो आणि या सगळ्याच गोष्टीची चौकशी करतो लवकरात लवकर. आणि त्यातून आणखीन एक्स्ट्रा त्यांनी की जिमचं साहित्य मी स्वतः तुम्हाला देतो या गोष्टीची इथं घोषणा केली आहे. त्यामुळे आम्हाला बरं वाटलं की आम्ही ज्या गोष्टीसाठी सकाळपासून बसलो होतो त्याची किमान बाकीच्यांना नाही पण आमदारांनी तरी त्या गोष्टीची दखल घेतली. या गोष्टीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी या गोष्टीसाठी आमदारांना विनंती करतो आणि आमचं उपोषण आता आम्ही मागे घेतो.
सर्वदाम लावलंय.